हा एक दोडका आहे आणि एक दोडक्याची सरभरीत भाजी मुगाची डाळ टाकून केली तर दोघांना पुरेसी होते. तर आता मी एकदा दोडक्याच्या ह्यावरच्या शिरा ज्या आहेत त्या पिलरने काढून घेऊन दोडका एकदा कट करून घेते आणि मग आपण भाजी बनवूया. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी गॅसवर मी पॅन ठेवली. पॅनमध्ये मी टाकले दोन चमचे आणि माझा चमचा खूप छोटा साईजचा आहे. त्यानंतर मी टाकले सात आठ कढीपत्त्याची पानं, जे की आपल्या केसांसाठी आणि त्वचेसाठी खूप म्हणजे खूप चांगली आहे. हाफ टीस्पून टाकली राई, हाफ टीस्पून टाकला जिरा, त्यानंतर लसूण टाकला आणि मुगाची डाळ टाकली, जी की मी अर्धा तास आधी भिजवली होती. हरभऱ्याची डाळ घालून देखील दोडक्याची भाजी केली जाते, जी की खूप छान लागते. माझी आई करायची, हरभऱ्याची डाळ भिजत ठेवायची आणि ती घालून करायची. त्यानंतर मी टाकलं हाफ टीस्पून हळद आणि त्यानंतर आता मी टाकणार आहे तिखट. तर मे बी माझ्याकडचे तिखट जास्त तिखट नाही आहे म्हणून ते एवढे टाकावे लागतात, तेव्हा ती भाजीला चव येते. आणि चमचा पण खूपच छोटा आहे नावाला, आईस्क्रीमचा चमचा आहे. आत्ता मी नोटीस केलं. दोन टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून काळा मसाला टाकला, व्यवस्थित असं हलवून घेतलं. आणि हल्ली मी तेलाचं प्रमाण नेहमी जेवढं टाकायची त्यापेक्षा कमी केलं आहे. आणि प्रशांतजींना असं दोडक्याचं पूर्ण साल काढलेली भाजी आवडते, नाही तर आमच्याकडे आईकडे फक्त शिरा काढला जायचा, पण इकडे प्रशांतजींना पूर्ण ते हिरवं बाहेरचं काढून टाकायचं. ॲक्च्युली नाही काढलं पाहिजे, पण आता त्यांना कोण सांगेल, प्रशांतजी प्रशांतजी आहे नवरे आपलं ऐकतच नाही बायकांचं. तर मग व्यवस्थित असं ते हलवून दिलं आणि त्यानंतर मी आता याच्यामध्ये टाकणार आहे पाणी. तर पाणी आत्ता सुरुवातीला जास्त वाटतंय, परंतु भाजी शिजत येईपर्यंत पाणी आपलं कमी होऊन जाणार आहे. आणि आजच्या भाजीला मी दुसरं काही घालणार नाही आहे, शेंगदाण्याचं कूट वगैरे नाही घालणार आहे. तर हे बघा, चवीनुसार मी टाकलं इथे मीठ. शिजल्यानंतर वरून बारीक कोथिंबीर चिरून टाकली आणि बघा किती छान सरभरीत दोडक्याची भाजी बनवून इथे तयार आहे. कलर बघा किती छान आला. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते दोडक्याची भाजी. तुम्हाला दोडक्याची भाजी आवडते का कमेंट करून मला नक्की कळवा. त्याचबरोबर माझा आज मिरची खायचा मूड झाला, तर इथे तुम्ही बघू शकता मी हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण, मीठची ही मिरची बनवली आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये दळली तर एक मिरची त्यात अख्खी राहून गेली आहे, ती मी खाऊन घेईल कारण की मला तिखट आवडतं. हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आता मी खाली आली आमच्या सोसायटीमध्ये. आता तुम्हाला सगळ्यांना रिपब्लिक डेच्या खूप खूप शुभेच्छा, प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीतही असेल की माझे वडील मिलिटरीमध्ये होते, एक्स मिलिटरी मॅन आहे ते. त्यांनी देशाची सेवा केली आहे.
आज आपल्याला कुठे जाऊन युद्धभूमीवर जाऊन लढायचं नाहीये, पण आपलं काही तर कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. हाच कुठेतरी माझ्या मनात विचार जागृत झाला आणि माझ्या डोक्यात एक आयडिया आली. मी असा विचार केला की मी स्वतः माझ्या लाईफमध्ये खूप सगळं माझं वेट लॉस केलंय आणि मला खूप सगळा एक्सपिरियन्स आहे वर्कआउटचा वगैरे. आणि तुम्ही जर माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असाल, लास्ट एप्रिलमध्ये मी ओडिसाला गेली होती. एक तेहतीस चौतीस दिवस मी तिथे होती. तिथे मी वेट लॉस ट्रेनिंग जिथे तिथे आहे तर ते मी ट्रेनिंग घेतलं होतं. तर मी म्हटलं चला, माझंही सध्या तसं वेट वाढलेलंच आहे. मी तुम्हाला नेहमीच सांगते बघा की या सोसायटीमध्ये एवढं छान जिम आहे पण वर्कआउट करायला कोणी येत नाही. या गोष्टीची मला खरं सांगते खूप खंत वाटते, कारण मी वर्षानुवर्ष एक्सरसाइज करत आले, जिममध्ये जात आले. मला माहिती मेंबरशिप, पर्सनल ट्रेनरचे काय चार्जेस असतात, जिमचे मेंबरशिपचे काय चार्जेस असतात. आणि मला असं वाटतं की लोकांना एवढं फुकट एवढं सगळं मिळतंय तरी लोक त्याचा फायदा करून घेत नाही का असं बुवा असं. तर मग मी विचार केला की चला आपण म्हटलं फ्री फ्री म्हणजे बिना कुठले चार्ज करता, फी न घेता वेट लॉस ट्रेनिंग सुरू करू. आणि म्हणून मी रिपब्लिक डेच्या मुहूर्तावर आमचा जो सोसायटीचा ग्रुप आहे तिथे मेसेज टाकला की ज्यांना कुणाला इंटरेस्ट आहे तुम्ही जॉईन करू शकता, free weight loss training without equipments असा मी मेसेज टाकला. तर मग चार पाचच लेडीज तयार झाला, पण ठीक आहे चला सुरुवात करायला काही वाईट नाही आहे. तर आज फर्स्ट डे म्हणून मी शूट नाही घेणार आहे, पण चार पाच लेडीजचं मी वर्कआउट घेणार आहे विदाऊट इक्विपमेंट्स, ज्यांनी इंटरेस्ट दाखवला आहे त्यांचं. तर काहीतरी चांगली सुरुवात मी स्वतःची करते दोन हजार चोवीसमध्ये, मला या गोष्टीचा खूप आनंद आहे. नंतर जेव्हा ग्रुप वाढेल, मेंबर वाढेल किंवा हे कंटिन्यू होतं की नाही होतं ते जे काय होईल येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. आणि आता सोसायटीमध्ये खाली एक मीटिंग होती, त्या मीटिंगसाठी मी गेले होते. तर मला स्वतःला एंगेज राहायला खूप आवडतं. म्हणताना रिकामं डोकं भूताचं घर का सैतानचं घर असंच काहीतरी. तर रिकामं डोकं ठेवून फालतू विचार करण्यापेक्षा ज्या काही ॲक्टिव्हिटी सोसायटीमध्ये होतात त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला मला खूप आवडतं. टेना कार्निवल म्हणून एक इव्हेंट आहे, तो एका इंटरनॅशनल स्कूलमध्ये आहे. तर अशा वेगवेगळ्या कम्युनिटीजला त्यांनी पाच पाच मिनटं दिलेले आहे. तर आमची जी सोसायटी आहे तर आमच्या सोसायटीलाही पाच मिनटामध्ये परफॉर्म करायचं आहे. तर ग्रुपवर मेसेज टाकला होता की जे कोणी इंटरेस्टेड आहे परफॉर्मन्स करायला त्यांनी आपले नावं द्यावे, ॲज नावं द्यावे. ॲज ऑलवेज मी नाव दिलं आणि मग तुम्ही काय कराल बुवा, तर मी माझं फील्डच निवडणार नाही का. अगेन मी सांगितलं की मी रॅम्प वॉक. तर माझ्यावर मग जबाबदारी देण्यात आली की तुम्ही एक ग्रुप फॉर्म करा, जितक्या पण लेडीज जमतील पाच सहा आठ दहा, आणि दोन चार दिवस त्यांची रॅम्प वॉकची प्रॅक्टिस घ्या. तीन फेब्रुवारीला त्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये तो इव्हेंट होणार आहे. पण पाच मिनिटामध्ये स्टेजवर योगा पण चालेल, डान्स पण चालेल, रॅम्प वॉक पण चालेल, इतक्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज होणार आहे.
तर त्या सगळ्यांची मीटिंग होती, तर कसं करायचं काय करायचं जो तो आपले पॉईंट ठेवत होता. मीही माझे पॉईंट ठेवले. मी म्हटलं पाच मिनिटामध्ये तीस तीस सेकंद करायचं, तीस सेकंद योगा, तीस सेकंद डान्स, हे असं शक्यच नाही. म्हटलं आपण ॲट अ टाईम सगळे स्टेजवर असं गाणं सिलेक्ट करू की ज्या गाण्यावर स्टेज खूप मोठं आहे, तर ज्या गाण्यावर रॅम्प वॉकही चालेल, त्या गाण्यावर डान्सही होईल आणि त्या गाण्यावर इतर कुणाला काही ॲक्टिव्हिटी करायची आहे ती पण होईल. कारण पाच मिनिटात सेपरेट सेपरेट एवढं खूपच, म्हणजे रॅम्प वॉक पाच मिनिटात पाच मिनिटात जर एक दीड मिनिटं रॅम्प वॉकला दिला तर नुसतं पळत पळतच वॉक करावं लागेल, मग तो रॅम्प वॉकने रनिंग होईल. म्हणून मग मी माझा पॉईंट ठेवला मीटिंगमध्ये की आपण ॲट अ टाईमच सगळ्या गोष्टी बरोबर सुरू करू आणि असं सॉन्ग सिलेक्ट करू की त्या सॉन्गवर डान्स करणारे डान्स करतील, रॅम्प वॉक करणारे रॅम्प वॉक करतील. तर आम्ही कोरिओग्रा कोरिओग्राफरही हायर केला आहे सोसायटी थ्रू, कारण जे इंटरेस्टेड जेंट्स आहे त्यांना प्रोफेशनल डान्स करायचा आहे. तर त्या संदर्भातली मीटिंग होती. तर माझ्या डोक्यात जे जे पॉईंट होते ते पॉईंट मी मीटिंगमध्ये ठेवले, ज्यांनी त्यांनी आपले पॉईंट ठेवायचे. तर छान वाटतं मला असं स्वतःला बिझी ठेवायला. आणि मी जसं तुम्हाला नेहमीच सांगते, आपण जेवढ्या जास्त लोकांना भेटतो आपल्याला कळतं की बापरे, म्हणजे कुणाकडे प्रत्येकाकडे वेगवेगळं नॉलेज असतं. आपल्याला कुणाला बघून वाटतं वाव, ही किती हुशार आहे, ही किती छान बोलते, ही किती छान असते, हे भाऊ किती छान विचार मांडताय. तर आपलं नॉलेज वाढत जातं. म्हणून नेहमी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं लोकांच्या, जेवढ्या जास्त लोकांना भेटता येईल, बोलता येईल ते आपण करायचं. आणि थोडं जरा शांतही बसायला शिकायचं, इतरांचंही ऐकायचं, नुसतं आपलंच भजन नाही गात राहायचं. कारण म्हणताना की खूप बोलण्यापेक्षा खूप ऐकल्याने आपलं नॉलेज वाढतं. तर ते पण मी नेहमी करते की मी नेहमी समोरच्याला बोलू देते आणि समोरच्याचं पूर्ण बोलणं ऐकून झाल्यावर मी माझे पॉईंट ठेवते. तुम्हाला माझे हे विचार कसे वाटतात हे तुम्ही मला कमेंट करून कळवायचं आहे. चला आता वरती जाते, घरामध्ये बरेच कामं पडले. सकाळी दहा वाजता ही मीटिंग ठेवण्यात आली होती. जेवणामध्ये तुम्ही बघू शकता इथे मी बनवला आहे बुंदीचा रायता, टमाट्याची थोडीशी चटणी घेतली आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची चटणी आणि गवारच्या शेंगा. तर हे आहे माझं लंच. या जेवायला तुम्ही पण. जसं की तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माझे विचार आवडतात, मी जे सांगते ते तुम्हाला पटतं. मी कुणी ग्रेट व्यक्ती असं बिलकुल नाही, परंतु जे माझे लाईफ एक्सपिरियन्स असतात ते मी तुमच्याशी शेअर करते किंवा जीवनामध्ये जे मी शिकते ते मला तुमच्याशी शेअर करायला आवडतं. जस्ट आत्ता घडलेला इन्सिडन्स मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली प्रशांतजी आज थोडे लेट गेले, सव्वा नऊला गेले. त्यानंतर मग मी आरामशीर माझा ब्रेकफास्ट केला आणि एक इंटरव्ह्यू बघितला. मला पॉडकास्ट वगैरे असंच बघायला आवडतं. आणि मग मी पावणे दहाला ग्रुप बघितला तर एक मेसेज मेसेज होता की दहाला खाली मीटिंग आहे, ज्या इव्हेंटचं मी तुम्हाला सांगितलं टेना कार्निवल, त्याच्या संदर्भात मीटिंग आहे. मग मी विचार केला माझी आंघोळ पण झाली नाही, पंधरा मिनिटात कशी मी रेडी होऊन जाणार. मग मी ग्रुपमधल्या एका लेडीजला फोन केला, तर तिच्याकडूनही माझं मला जे हवी होती इन्फॉर्मेशन ती मिळाली नाही. मग ती बोलली की आपण खाली भेटू तेव्हा डिस्कस करू. मग मला कळलं की नाही, मला खाली जाणं गरजेचं आहे, तरच माझ्या लक्षात येईल की हे पाच मिनिटात आपल्याला करायचं आहे सगळं, बुवा कसं होईल. तर मी लिटरली पंधरा मिनिटात इतकं फास्ट, आपण रोज तर आरामशीर आंघोळ करतो पण बिना आंघोळीचं खाणी खाली जाणं मला नाही आवडलं, म्हणून मी खूप फास्ट आंघोळ केली. आणि मला माहिती आहे मागे मी मीटिंग की इथे कोणी वेळेवर येत नाही, खूप फास्ट आंघोळ केली पटकन. फक्त मी आयब्रो पेन्सिल लावली, लिप बाम लावला आणि जे माझं इथे पिगमेंटेशन आहे ना त्याच्यावर जे मी लॅक्मेचं क्रीम कन्सिलर असं बोटाने ठेवलं की माझा लुक थोडासा प्रेझेंटेबल वाटावा आणि पटकन असं कोंब बिम करून खाली गेली. आता मीटिंग वगैरे छान झाली आमची. त्याच्यानंतर माझ्या दोन तीन मैत्रिणी हसून मला म्हणत होत्या की सोनाली तू किती छान तयार होऊन आली बुवा, आम्ही तर बघ म्हणे असंच झोपेतून उठून आलो. तर मी त्यांना म्हटलं मी काय तयार नाही केलंय. मग त्या लागल्या हा तू आहेस बुवा असं तसं. तर सांगण्यामागचा भाग हा, आणि खूप सगळ्या माझ्या मैत्रिणी एवढं सिरियसली नाही घेत. आपण काय विचार करतो काय बुवा ठीक आहे ना, इथे तर जायचंय किंवा आपल्या राहणीमानाला आपल्याला दिसण्याला आपण एवढं नाही हे करत की काय नटलं थटलंच पाहिजे, चांगलं होऊनच गेलं पाहिजे असं काही नाही, चल इथले इथे जायचंय. पण मी तुम्हाला सांगेल, जसं मी तुम्हाला नेहमी सांगते की तुम्ही आतून किती चांगले आहात, एक किती गुड ह्युमन बीइंग तुम्ही आहात हे कोणीच बघत नाही. समोरच्या व्यक्तीने आपल्याला किती किंमत द्यायची किंवा आपल्याशी कशा पद्धतीने बिहेव करायचं ते आपल्या लुकवर डिपेंड करतं. मी वारंवार वारंवार ही गोष्ट माझ्या बहिणींना देखील सांगते की तुम्ही तुमच्या दिसण्याला अंडर एस्टिमेट करू नका. खूप सगळ्या मैत्रिणींना नसेल आवडत मेकअप करायला किंवा त्या नॅचरल ब्युटी असेल, चांगली गोष्ट आहे, तरी पण मी सांगेल नेहमी तुम्ही कुणाशी अप्रोच होणार असाल, कुणाला भेटणार असाल तर थोडंसं तुमचं लुक हे प्रेझेंटेबल असलंच पाहिजे. मग ती छोटी मीटिंग असेल, दोन लोकांमध्ये असेल, चार लोकांमध्ये असेल, दहा लोकांमध्ये असेल किंवा कुणा एका व्यक्तीला तुम्ही भेटणार असाल, फर्स्ट टाइम भेटणार असाल, पण तुमचं लुक हे नेहमी प्रेझेंटेबल असलं पाहिजे. आपण काय म्हणतो की आपल्याला जग ज्याप्रमाणे चाललंय आपल्याला समयानुसार वेळेनुसार चालायला पाहिजे. तर आजकालचं जग असंच झालंय, तुम्ही जर एकदम अप टू डेट खालून वर वरपर्यंत दिसाल तर समोरची व्यक्ती रिस्पेक्टफुलीच तुमच्याशी बोलणार. ही हे माझे स्वतःचे लाईफ एक्सपिरियन्स आहे म्हणून मी ते तुमच्याशी शेअर करत असते. डझंट मॅटर की तुम्ही सोसायटीतल्या मीटिंगला जाणार आहे, मग काय कसंही उठून झोपेतून उठून अवतारात गेले तरी चालेल नाही, कारण की आपल्याला आपण कसं दिसतो यानुसारच आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याशी बिहेव करत असतात आणि आपल्यापैकी प्रत्येकालाच वाटतं की माझ्याशी कोणी पण रिस्पेक्टफुली वागावं. आपल्याला प्रत्येकाला सेल्फ रिस्पेक्ट असतो. आपल्याला जर कोणी आपला रिस्पेक्ट नाही केला किंवा आपल्याला तुच्छ लेखलं, कमी लेखलं, असंच असं धरलं तर आपल्याला किती वाईट वाटतं. पर आपल्याला समोरच्यांनी रिस्पेक्ट द्यावं असं वाटत असेल तर आपण आपला लुक हा नेहमी प्रेझेंटेबल ठेवला पाहिजे. खूप नटाफटा असं नाही म्हणत. तुम्ही बघा आता मी ना लिपस्टिक लावली आहे ना खूप काही केलंय. हो, मी थोडी हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करते म्हणून माझं पिगमेंटेशन बऱ्यापैकी कमी झालं. पाणी भरपूर पिते, व्यायाम करते, छान झोप घेते, डाएटही बाहेरचं फूड अवॉइड करते, जेव्हा कधी बाहेर जाते तेव्हाच खाणं होतं. तर थोडंसं केलं आणि माझा लुक चांगला दिसायला लागला. त्याच्यामुळे कुणाला पण काय वाटतं की हा आपण एखाद्या छान व्यक्तीला भेटतो, आपल्याला काय वाटतं. मला तारीफ करायला खूप आवडते. मी मोकळ्या तोंडाने भरभरून कोणाची पण तारीफ करते, खरं सांगते. मला कुणाचं नाव आवडलं मी लगेच सांगते खूप छान नाव आहे, खूप छान स्माईल आहे, खूप छान दिसते. काय फरक पडतो? आपण कुणाची तारीफ केल्याने आपल्या कर्मांमध्ये चांगलीच भर पडणार आहे, कुणाला चांगलं म्हटल्याने चांगलीच भर पडणार आहे. आणि खूप लोकांना सवय असते विनाकारण ताणे मारायची, काय म्हणतो आपण त्याला, कुचकं बोलण्याची, टोमणे मारण्याची, नाही का, अशी सवय असते काही लोकांना. तर अशा लोकांना आपल्या लाईफमधून डायरेक्ट कट ऑफ करायचं, डायरेक्ट कट ऑफ करायचं. आता मी इथं नाते नाही सांगणार की ननंद डायलॉग मारते की सासू डायलॉग मारते की भाऊजाई डायलॉग मारते, कोण आहे ती व्यक्ती नात्याने त्याच्याशी काही फरक पडत नाही. पण तुमच्या लाईफमध्ये एखादी कोणी अशी व्यक्ती असेल की जी विनाकारण तुम्हाला टोमणे मारते, उन्हा दुनं बोलणं ज्याला आपण म्हणतो, किंवा असं काहीतरी असं बोलणं की जे तुम्हाला जिव्हारी लागतं, काहीतरी टोमणा मारणं, मग ते तुमच्या परिस्थितीवर जळणं असेल किंवा तुमच्या लाईफस्टाईलवर जळणे असेल किंवा काहीतरी असं असेल की ती व्यक्ती तुम्हाला टोमणं मारते, तर मी असंच सांगेल अशा लोकांपासून चार हात दूर राहा. कारण आपल्याला कोणी टोमणा मारला, काही डायलॉग मारला, आपलं नाव घेतलं, असं काही नातं असलं की आपण उत्तर नाही देऊ शकत. आपण जरी उत्तर नाही दिलं पण ती गोष्ट आपल्या डोक्यामध्ये इतकी खटखट खटखट करते आणि आपलं जे आपली जी मानसिक शांतता असते ती भंग होते. आणि मग विनाकारण तो जो डोक्याला झालेला त्रास आहे तो कुठे ना कुठे तर निघणार. आपण त्या व्यक्तीला प्रतिउत्तर देऊ नाही शकलो तर तो आपण आपल्या घरात काढू, आपल्या नवऱ्यावर काढू, मुलांवर काढू, कुणावरही ओरडू, काही पण करू, पण तो काढणं गरजेचं असतो आणि तो निघतोच. त्याच्यामुळे मी सांगेल की त्या व्यक्तीला एवढी व्हॅल्यूज द्यायची नाही. जे लोक आपली मानसिक शांतता खराब करतात, आपल्याला उन्हं दुनं बोलतात, डायलॉग मारतात, अशा लोकांपासून चार हात लांब राहा. कोणाला काही अधिकार नाही आपली मानसिक शांतता भंग करायची. आजकालच्या जगामध्ये मानसिक शांतता इतकी गरजेची झाली आहे. प्रत्येकाला पीस पाहिजे, शांतता पाहिजे. जीवनामध्ये एखादी गोष्ट कमी अधिक झाली तरी चालतं, पण मानसिक शांतता खूप गरजेची.
जेव्हा माणूस मानसिक शांतता मिळते ना तर तो माणूस आनंदाने सगळ्या गोष्टी करतो. आणि आपल्याला प्रत्येकाला हक्क आहे की आनंदाने आपलं जीवन जगायचं. आणि जी व्यक्ती आनंदी असते ना ती पॉझिटिव्ह असते आणि जी व्यक्ती पॉझिटिव्ह असते ना त्या व्यक्तीच्या जीवनात कितीही समस्या येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, ती व्यक्ती भक्कमपणे त्यातून बाहेर निघते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणून मी तुम्हालाही सांगेन की तुम्ही स्वतःवर लक्ष द्या, हेल्दी लाईफस्टाईल जगा, भरपूर पाणी प्या, हिरव्या पालेभाज्या खा, थोडासा व्यायाम करा, आनंदी राहा आणि आपल्या कुटुंबालाही आनंदी ठेवा, हेच मी तुम्हाला सांगेल. आणि बघा सगळ्या गोष्टी चुटकी सरशा तुम्ही कोणताही प्रॉब्लेम असो, माझी चुटकी वाजत नाही बाय the way, खूप ट्राय करते मी पण नाही वाजत, तर चुटकी सरसे काही प्रॉब्लेम तुमच्या लाईफमध्ये आले तर तुम्ही नक्कीच ते सॉल्व्ह करू शकाल असा मला पूर्ण विश्वास आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? माझे विचार तुम्हाला आवडले का? व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.